Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पोलीस स्टेशनच्या मागणीसाठी मायणीकरांचे आंदोलन तात्पुरते स्थगित. दिनांक 15 ऑगस्ट रोजी आमरण उपोषण. मायणीला पोलीस स्टेशन झालंच पाहिजे, चोरांचा तपास लागलाच पाहिजे आदी घोषणा देत मायणीतील ग्रामस्थांनी मायणी पोलीस दूरक्षेत्रातील एक दिवस लाक्षणिक उपोषण केले. पोलीस व महसूल विभागाच्या आश्वासनानंतर सदर उपोषण स्थगित करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून मायणी पोलीस स्टेशनचा प्रश्न प्रलंबित आहे. मायणी येथे मोठे शैक्षणिक संकुल, मोठी बाजारपेठ आहे. मायणी हे मोठ्या लोकसंख्येचं गाव असल्याने व अपुरा पोलीस कर्मचारी वर्ग असल्यानं मायणीच्या सुरक्षेचा प्रश्न सातत्यानं ऐरणीवर येत असतो. गेल्या महिनाभरात मायणीमध्ये लहान मोठ्या चोरीच्या व लुटमारीच्या घटना घडल्या, मात्र त्याचा कोणताही तपास न लागल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर पोलीस विभागास एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. मायणी गावातून मुख्य बाजारपेठेतून असंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोर्चा पोलीस दूरक्षेत्रामध्ये आल्यानंतर तिथे विविध लोकांनी आपापली मते मांडली. यामध्ये गावात झालेल्या चोऱ्यांचा तपास तातडीनं करावा, बिगर नंबर प्लेटच्या दुचाकी गाड्यांवर व रोड रोमियोंवर कारवाई करावी, लवकरात लवकर पोलीस स्टेशनचा प्रश्न मार्गी लावावा, तात्पुरत्या स्वरूपात अपुरा कर्मचारी वर्ग वाढवून घ्यावा, ग्रामपंचायतीने महत्त्वाच्या ठिकाणी गावामध्ये CCTV बसवून घ्यावेत, व्यापारी वर्गाने आपापल्या दुकानांपुढे CCTV बसवावेत आदी विविध मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा झाली. नंतर मायणी पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस उपअधीक्षक विक्रांत पाटील यांनी अपुरा कर्मचारी वर्ग वाढवून घेणे, पोलीस स्टेशनचा प्रश्न वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने मार्गी लावणे, ज्या काही चोऱ्या झाल्या आहेत त्या संदर्भात तपास गुप्तचर यंत्रणेमार्फत सुरू असून लवकरच गुन्हेगारांना शोध घेतला जाईल अशा प्रकारचे आश्वासन दिल्यानंतर डॉक्टर विकास देशमुख व पत्रकार प्रकाश सुरमुख यांच्या हस्ते पोलिसांना निवेदन देण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, सर्व पत्रकार, सर्व व्यापारी व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी मारुती पवार.
सगळी सुधारणा करून आपल्या जागा मिळाल्याचं त्याच्यात जोडून परत या गावचे मायणीच्या अंडर जेवढ्या ग्रामपंचायत आहेत त्यांच्या सगळ्यांच्या NOC जोडून तो प्रस्ताव पुन्हा पाठवण्यात आलेला आहे आणि वरिष्ठ पातळीवर सुद्धा हालचाली चालू आहे. आता हा स्टाफचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल आपण वारंवार पाठपुरावा करतोय. सोनवणे साहेबांनी सुद्धा SP साहेबांना वगैरे प्रत्यक्ष भेटून सांगितलेलं आहे की मायणीसाठी स्टाफची अत्यंत गरज आहे. म्हणजे आपल्याला अजून एक किमान म्हणजे टोटल इथं 15चा जरी स्टाफ भेटला तरी आपल्याला बऱ्याच अडचणीवर मात करता येऊ शकते. ह्या चोऱ्यांचा जो प्रश्न आहे त्या चोऱ्यांच्या प्रश्नामध्ये कसं आहे, आपल्याला काही तांत्रिक बाबीवर आपण आधारित तपास करतो. त्याच्यामध्ये CCTV आलं तर बऱ्याच ठिकाणी जे CCTV भेटले ते आपण पाठवलेले आहेत, आपल्या LCBला पाठवलेले आहेत, त्यातनं काही नावं निष्पन्न झाली तर पुढचा तपास होणार आहे. त्याचबरोबर आता या सुरमुख सरांच्या याच्यामध्ये आपण डम डाटा सुद्धा काढलेला आहे, ते जे पत्र पाठवलेले आहेत त्याचा अनालिसिस करून काहीतरी निष्पन्न होईलच त्याच्यामध्ये. फक्त आता थोडासा वेळ लागतो एवढाच प्रश्न आहे आणि ह्या गोष्टी बंद होतील आणि त्याच्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करू आपल्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमानं. याची मी ग्वाही देतो तुम्हाला. पोलीस स्टेशनचा जो प्रश्न आहे तो वरिष्ठ पातळीवरचा आहे, त्याचा आपण पाठपुरावा करतोयच आपल्या SP साहेबांच्या माध्यमातून. तो पण प्रश्न लवकर मार्गी लागेल असे आता सध्या चिन्ह दिसून येत आहेत.
साहेब, जरा एक मिनिट तुमचं घेतो. आता निवेदन दिले परवा, मग शुक्रवारी निवेदन दिले. एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याला काय येणं जाणं झालं नाही इथपर्यंत? का त्यांना वाटलं नाही बाबा आणि खरंच त्यांच्या भावना तीव्र आहेत, आपण तिथपर्यंत पोचावं, आपण त्यांचं काय समस्या आहे जाणून घ्यावी.
आता
हे नाही नाही, हे आम्ही ग्रामस्थ म्हणून, रहिवासी म्हणून हे आम्ही धरायचं का नाही, गृहीत धरायचं का नाही धरायचं?
आता सोनवणे साहेब येणार होते, पण तो दिल्लीचा आरोपी अटक केल्यामुळे त्याला कोर्टात भेटवायला ते सातारला गेलेले आहेत. त्यांना पण आरोपी आज भेटवायचा होता, त्यामुळे ते उपस्थित नाही.
विषय काय माहिती आहे पाटील साहेब, व्यापाऱ्यांच्या एवढ्या तीव्र भावना आहेत त्या की एक चोरी झाली की लगेच दुसरा, एक 4 दिवसात लगेच दुसरी चोरी होत्या. अशी साखळीच चालू आहे. गेले 1-2 महिना झाला तर कंटिन्यू चालू आहे चोऱ्या.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.